आपल्याकडे मासबेस नेते फार कमी झाले आणि अलीकडच्या काळामध्ये काय झालं आहे की सोशल मीडिया, इमेज मेकिंग कंपन्या, सर्वे करणाऱ्या एजन्सी हे ठरवतात नेता कोण. आता अजित पवारांसोबत जे गेलेले सगळे लोक आहेत त्यांची अडचण झाली की ते पोरके झालेले आहेत की आता बापरे, आता अजित पवारांच्या नंतर कोण? आणि मुख्य म्हणजे विकासावर लक्ष केंद्रित करणारा. तुम्ही बघा, म्हणजे अजित पवारांची वैचारिक भूमिका काय असेल की ती असेल, पण अजित पवारांनी कधीही जात धर्माचं राजकारण केलं नाही. त्यामध्ये एक अडचण शरद पवारांच्या अनुषंगाने आहे की दोन्ही पक्षांनी एकत्र यायला हरकत नाही आहे, पण भाजपसोबत जायचं नाही हा शरद पवारांचा मुद्दा आहे. जे शरद पवार आता एप्रिलमध्ये राज्यसभेतून निवृत्त होते आणि शरद पवार राज्यसभेतून निवृत्त झाल्यानंतर मग कदाचित शरद पवार असं म्हणतील की आता मी निवृत्ती घेतोय आणि आता राजकारणात मी सक्रिय राजकारणात नाहीच आहे, की नवी पिढी जे करेल ते करेल. आणि जेव्हा जेव्हा असे नेते अकाली जातात तेव्हा तेव्हा त्यांच्या घरातल्या कोणाला तरी संधी मिळते असं आपण बघितलेलं आहे. आणि अनेकदा असं होतं की तो नेता का राजकारणामध्ये पण फार सक्रिय नसतो किंवा काही नसतं. इंदिरा गांधी गेल्या, राजीव गांधी आले, तर राजीव गांधी हे काही राजकारणामध्ये काही सक्रिय नव्हते. अजित पवारांच्या जाण्यामुळे महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालं आहे. एक लक्षात घ्या, मुळात म्हणजे मला नेहमी असं वाटतं ना की एकतर आपल्याकडे मासबेस नेते फार कमी झाले आणि अलीकडच्या काळामध्ये काय झालं आहे की सोशल मीडिया, इमेज मेकिंग कंपन्या, सर्वे करणाऱ्या एजन्सी हे ठरवतात नेता कोण. अशा वेळी जमिनीत उगवलेला नेता, मातीत उगवलेला नेता, माणसांचा नेता, असे नेते आता जवळपास फार दुर्मिळ झालेले आहेत. त्या स्कूलचे अजित पवार हे नेते होते. मातीत उगवलेला सेंद्रिय ऑर्गॅनिक नेता हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. त्यांच्यात दोष होते, गुण होते, सगळे होते, पण ते त्या लोकांमधून आलेले, लोकांशी डायलॉग करू शकणारे, लोकांचे प्रश्न माहिती असणारे, ग्रामीण भागातून आलेले, शहर पण माहिती असणारे, सहकाराची जाण असणारे, असं सगळं जे काही व्यक्तिमत्व आहे ना, हे मी असं म्हणतो यशवंतराव चव्हाण स्कूलचे अजित पवार हे शेवटचे विद्यार्थी. यशवंतराव चव्हाण स्कूलचे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांनी राजकारणामध्ये खूप चांगली कामगिरी केली. खुद्द शरद पवार पण त्या स्कूलचे आहेत. अजित पवार हे त्या स्कूलचे शेवटचे विद्यार्थी की जे अतिशय महत्त्वाचे अशा प्रकारचे नेते, लोकनेते, मास बेस असणारे नेते. ते गेल्यानंतर एक फार मोठी पोकळी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असणार आहे. म्हणजे अजित पवार हे सत्तेमध्ये असतील, भाजपसोबत असतील, पण तरी पण त्यांनी त्यांची एक वैचारिक भूमिका कायम जपली, वैचारिक भूमिका सांभाळली. सर्वसामान्य माणसाला हा आपला माणूस आहे, अर्ध्या रात्रीसुद्धा हा आपल्याला मदतीला येऊ शकतो असं वाटायचं. आणि मुख्य म्हणजे विकासावर लक्ष केंद्रित करणारा. तुम्ही बघा, म्हणजे अजित पवारांची वैचारिक भूमिका काय असेल की ती असेल, पण अजित पवारांनी कधीही जात धर्माचं राजकारण केलं नाही, कधीही जातीय प्रचार केला नाही, धार्मिक प्रचार केला नाही. इव्हन त्यांचे अगदी कार्यकर्ते बघितले, सगळ्या जातीचे, सगळ्या धर्मांचे, म्हणजे मुस्लिमांना सर्वाधिक उमेदवारी कोणी दिली असेल काँग्रेसपेक्षा सुद्धा तर अजित पवारांनी. महानगरपालिका निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, तर हे अजित पवारांचं फार महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. तुम्ही बघा, म्हणजे पुणे महानगरपालिका निवडणूक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणूक, ह्या निवडणुका त्यांनी पूर्ण विकासावर नेल्या, बाकी वेगळा मुद्दाच मांडू दिला नाही, विकासावर नेला. तर हे सगळं जे काही आहे ना, अशा प्रकारचा एक मोठा नेता, उत्तुंग नेता, जो त्याचे बाकी वैशिष्ट्य आपल्याला माहितीच आहेत, पण अशा प्रकारचा नेता गमावणं ही फार मोठी हानी आहे महाराष्ट्रासाठी. आता त्यांच्या पश्चात काय होईल?
मला असं वाटतं की मुळामध्ये महाराष्ट्राचा विचार आपण नंतर करूया, पण त्यांच्या पक्षामध्ये काय होईल, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काय होईल? हे बघा, एक गोष्ट अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस हा जो पक्ष आहे तो शरद पवारांनी 1999मध्ये स्थापन केला आणि तो केवळपणे शरद पवार हा एक खांबी तंबू त्या पक्षाचा होता. त्या पक्षामध्ये अजित पवारांचं महत्त्व हळूहळू वाढत गेलं. म्हणजे अजित पवार हे 1991मध्ये पहिल्यांदा लोकसभेत गेले, खासदार झाले, मग आमदार झाले, मग पुढे मंत्री आणि सगळा प्रवास. पण 1999मध्ये जो पक्ष स्थापन झाला त्यामध्ये अजित पवार हे महत्त्वाचे नेते होते आणि त्यांचं महत्त्व हळूहळू त्यांनी स्वतः वाढवत नेलं. त्याचं जे काम होतं किंवा जे व्यक्तिमत्व त्यांनी विकसित केलं ते महत्त्व वाढवत नेलं. आणि त्याच्यानंतर अशी अवस्था झाली की अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक महत्त्वाचे नेते झाले. आणि झालं असं की शरद पवार हे बऱ्यापैकी केंद्रात गेले. त्याच्या शरद पवार केंद्रातच होते किंवा दिल्लीतलं राजकारण शरद पवार प्रामुख्याने बघू लागले. सुप्रिया सुळेंना सुद्धा तशा अर्थानं केंद्रामध्ये अधिक रस, त्यामुळे त्याही नंतर सुप्रिया सुळे केंद्रामध्येच गेल्या. त्यामुळे राज्यातली सत्ता जी आहे त्या पक्षाची ती बाकीचे नेते जरी असले, प्रदेशाध्यक्ष कोणी असलं, उपमुख्यमंत्री कोणी असेल, तरी पण अजित पवार हे महत्त्वाचे नेते, असं सगळं ते झालं. आणि मग त्यानंतर जेव्हा हा निर्णय घेतला भाजपसोबत जाण्याचा, तेव्हा अजित पवारांच्या सोबत सर्वाधिक लोक गेले. त्यामध्ये सत्ता आहे, सत्तेचे फायदे आहेत, हा एक मुद्दा महत्त्वाचा होताच. पण त्याचवेळी अजित पवार आपल्याला सांभाळतील ही पण एक खात्री होती, कारण अजित पवारांचं व्यक्तिमत्व असं आहे की ते कार्यकर्त्यांना सांभाळतात. त्यामुळे अजित पवारांसोबत अनेक जण गेले. आता अजित पवारांसोबत जे गेलेले सगळे लोक आहेत त्यांची अडचण झाली की ते पोरके झालेले आहेत की आता बापरे, आता अजित पवारांच्या नंतर कोण? कारण त्या पक्षामध्ये अजित पवारांच्या नंतर असं कोणीच नाही आहे. म्हणजे शरद पवारांच्या पक्षामध्ये शरद पवारांच्या नंतर अजित पवार तरी होते, अजित पवारांच्या पक्षामध्ये मात्र अजित पवारांच्या नंतर कोणीच नाही आहे. आता जे नेते त्यांच्याकडे आहेत त्यामध्ये प्रामुख्याने प्रफुल्ल पटेल आहेत, सुनील तटकरे आहेत, ते वगळता छगन भुजबळ आहेत, पण असे फार कोणी महत्त्वाचे नेते नाही आहेत. दिलीप वळसे पाटील आहेत. आता गंमत काय झाली की दिलीप वळसे पाटील आजारी आहेत, छगन भुजबळ यांची प्रकृती अर्थातच बरी नाही आहे. उरले कोण? प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे महत्त्वाचे नेते. सुनील तटकरे त्यांचे पक्षाचे अध्यक्ष आहेतच राज्याचे. सुनील तटकरे हे जर महत्त्वाचे नेते असतील तरी सुद्धा सुनील तटकरेंना खूप मर्यादा आहेत. प्रफुल्ल पटेल हे त्या अर्थाने कधीच निवडणुकीचा किंवा मासबेस असं काही पोस्टर बॉय कधीच नाहीत. ते बिहाइंड the curtain त्यांचं काम असतं, स्ट्रॅटजिस्ट म्हणून प्रामुख्याने ते काम करतात. तर अशा वेळी त्यांच्याकडे नेता कोणीच नाही आहे. त्यामुळे आता या पक्षाचं करायचं काय हा मोठा प्रश्न असेल. एक चांगली गोष्ट अशी झाली होती त्यांच्यासाठी की शरद पवारांचा पक्ष आणि अजित पवारांचा पक्ष हे दोन एकत्र येण्याला सुरुवात साधारणपणे महानगरपालिका निवडणुकीच्या वेळी झाली. जिल्हा परिषद निवडणुकीत आपण बघितलंच की घड्याळ चिन्हावरच दोन्ही पक्षांनी निवडणूक आता लढवलेली आहे. तर याचा अर्थ असा आहे की आता ज्या चिन्हाच्या विरोधामध्ये लढा सुरू होता सर्वोच्च न्यायालयामध्ये, ज्या पक्षाच्या विरोधामध्ये लढा सुरू होता, आता ते सगळे वाद बऱ्यापैकी निवडलेले आहेत आणि आता हे दोन पक्ष एकत्र यायला सुरुवात झालेली आहे. भावनिकदृष्ट्या दोन्ही आता एकत्र आलेले आहेत, त्यामध्ये काही अडचण नाही आहे. म्हणजे पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी एकत्र कॅम्पेन केलं, आपण बघितलं. तो प्रचार जो होता तो जर एकत्र ते करू शकत असतील तर याचा अर्थ असा आहे की सुप्रिया सुळे किंवा अजित पवार यांना एकत्र यायला काही फार मोठी अडचण नव्हती. म्हणजे हे दोन पक्षसुद्धा एकत्र यायला काही मोठी मोठी अडचण असणार नाही.
आता एक मला असं दिसतं की यामध्ये शरद पवारांची भूमिका फार महत्त्वाची ठरू शकते. शरद पवार जर त्यामध्ये उतरले, शरद पवारांनी चांगल्या अर्थानं हस्तक्षेप केला, दोन्ही गटांना एकत्र घेतलं आणि मग त्यातून एक प्रक्रिया पुढे सुरू होऊ शकते, ती म्हणजे दोन्ही पक्षांचं विलिनीकरण करणं आणि त्यातून मग एक तगडा पक्ष उभा करणं, अशी शक्यता असू शकते. त्यामध्ये एक अडचण शरद पवारांच्या अनुषंगाने आहे की दोन्ही पक्षांनी एकत्र यायला हरकत नाही आहे, पण भाजपसोबत जायचं नाही हा शरद पवारांचा मुद्दा आहे. आणि शरद पवार भाजपसोबत गेले तर केवळ महाराष्ट्रापुरताच नाही, देशपातळीवर हा मुद्दा चर्चेला जाईल आणि देशपातळीवर जे विरोधी पक्षांचं संघटन आहे किंवा इंडिया आघाडी जी आहे, त्या इंडिया आघाडीलाच त्यामुळे धक्का बसेल आणि ती चर्चा राष्ट्रीय स्तरावर त्या बातम्या उमटतील की शरद पवार भाजपसोबत गेले. त्यामुळे शरद पवारांना भाजपसोबत जाणं काही फार सोयीचं आहे असं नाही, पण हळूहळू ही प्रक्रिया सुरू होईल असं मला वाटतं. ती कधी होईल वगैरे बघितलं पाहिजे, पण त्याला घाई पण नाही आहे. कारण मी मागे सांगितलं होतं की मुळामध्ये असं आहे की जिल्हा परिषद निवडणूक आत्ता झाली की त्यानंतर कुठली निवडणूकच नाही आहे, 3 वर्ष निवडणूक नाही, त्यामुळे आत्ताच हा निर्णय घेतला पाहिजे असं काही घाई करायचं कारण नाही. तो निर्णय शांतपणे घेतला जाऊ शकतो. म्हणजे शरद पवार आत्ता एप्रिलमध्ये राज्यसभेतून निवृत्त होते आणि शरद पवार राज्यसभेतून निवृत्त झाल्यानंतर मग कदाचित शरद पवार असं म्हणतील की आता मी निवृत्ती घेतोय आणि आता राजकारणात मी सक्रिय राजकारणात नाहीच आहे, की नवी पिढी जे करेल ते करेल. आणि त्यानुसार मग सुप्रिया सुळे दिल्लीमध्ये आहेत, प्रफुल्ल पटेल दिल्लीमध्ये आहेत, ते दिल्लीच्या स्तरावर काही निर्णय घेतले जातील, ते स्थानिक स्तरावर ही मंडळी सगळे एकत्र येतील आणि तो निर्णय घेतील. त्यामुळे त्या पक्षाचं काय होईल ते पुढे हळूहळू ठरेल, ते लगेच काही आत्ता पटकन होणार नाही. आणि भाजपसुद्धा यामध्ये काही फार हस्तक्षेप करेल असं मला वाटत नाही, कारण भाजपला या पक्षाच्या आत्ता रस एवढाच आहे की शरद पवारांनी आपल्यासोबत यावं, हे दोन्ही पक्ष एकत्र यावे तरी शरद पवारांनी सुद्धा आपल्याकडे यावं, कारण शरद पवारांनी आपल्यासोबत येणं हे भाजपला जाहीरपणे सांगण्यासाठी फार महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे त्यांचा तेवढाच अजेंडा किंवा मुद्दा असेल असं मला वाटतं. आता तातडीच्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये असं आहे शेवटी की आता अजित पवार हे उपमुख्यमंत्री होते, त्यांच्याकडे एवढी मंत्रिपदं होती, अर्थमंत्री आणि या बाकीची मंत्रिपदं होती, तर आफ्टर अजित पवार हो. आता मुद्दा असा आहे की दोन्ही पक्ष एकत्र येणं वगैरे याला वेळ लागेल, ते की आत्ता लगेच होणार नाही. आणि झालं तरीसुद्धा, काही झालं तरीसुद्धा अजित पवारांचा गट हा अजित पवारांचाच नेता तिथे पर्यायी मान्य करणार, तो काही इकडचे जयंत पाटील किंवा रोहित पवार वगैरे मान्य करतील असं मला वाटत नाही. भविष्यामध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येईल तेव्हा भविष्यामध्ये हे नेते जयंत पाटील, रोहित पवार वगैरे हे नेते महत्त्वाचे असतील, नाही असं नाही. आत्ता मात्र काही त्यांचा रोल फार असणार नाही. आत्ता काय करावं लागेल, आता कोणाला करायचं बा मुख्यमंत्री, कोणाला करायचं अर्थमंत्री? सुनील तटकरे हे दीर्घकाळ मंत्री होते, महत्त्वाचे नेते आहेतच, पण तरीसुद्धा ते उपमुख्यमंत्री झाले तर ते छगन भुजबळांना खटकणार, दिलीप वळसे पाटील आहेत, बाकीचे अनेक हसन मुश्रीफ आहेत, असे बरेच नेते आहेत की ज्यांना ते आवडणार नाही. पण मला असं वाटतं की मग त्यामध्ये एक कॉम्प्रोमाइज म्हणून एक समझोत्याचं नाव जे येऊ शकतं, ते अशा वेळी अर्थातच सहानुभूतीचा मुद्दा असतो. आणि जेव्हा जेव्हा असे नेते अकाली जातात तेव्हा तेव्हा त्यांच्या घरातल्या कोणाला तरी संधी मिळते असं आपण बघितलेलं आहे. आणि अनेकदा असं होतं की तो नेता का राजकारणामध्ये पण फार सक्रिय नसतो किंवा काही नसतं. इंदिरा गांधी गेल्या, राजीव गांधी आले, तर राजीव गांधी हे काही राजकारणामध्ये काही सक्रिय नव्हते, ते होते, ते खासदार होतेच तेव्हा, पण काही सक्रिय नव्हते किंवा असं काही फार हे नव्हतं. पण इंदिरा गांधीनंतर जी सहानुभूतीची लाट प्रचंड आली आणि राजीव गांधी हे देशाचे झाले पंतप्रधान.
तसंच मला असं वाटतं की आता या केसमध्ये सुनेत्रा पवारांचं नाव पुढे येऊ शकतं, कारण पार्थ किंवा जय हे काही त्यांचं वय आणि एकूण सगळं अनुभव लक्षात घेता त्यांना कोणी मान्य करणार नाही, ते स्वतःही तसं दावा करणार नाही, पण त्यांची इच्छा असणार आहे की आपल्या घरामध्ये हे पद मिळावं. तर सुनेत्रा पवारांचं नाव पुढे आता आलंच आहे, म्हणजे नरहरी झिरवळ आणि काही लोकांनी ते नाव सुचवलं आहे, तर ती प्रक्रिया सुरू झाली आहे. तर मला असं वाटतं की या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये पार्थ पवारांचा रोल फार मोठा असू शकतो, कारण आपण बघितलं अलीकडच्या कालावधीमध्ये अजित पवारांच्या अनेक निर्णयांमध्ये पार्थ पवारांचा रोल फार मोठा असायचा. म्हणजे नरेश अरोरा यांना जेव्हा इमेज मेकिंग कंपनी म्हणून कन्सल्टंट म्हणून नियुक्त केलं गेलं, त्यांच्या डिझाईन बॉक्स कंपनी जे आहे ते गुलाबी जॅकेट वगैरे सगळं जे काही सगळं झालं, तर ते नरेश अरोरांना नियुक्त करण्याचा निर्णय हा खुद्द पार्थ पवारांचा होता. तुम्हाला आठवत असेल की नरेश अरोरांच्या अनुषंगानं मला वाटतं कोणी पोस्ट टाकली होती आपले त्यांचे विधान परिषदेचे आमदार कोण अजित पवारांचे वक्ता आहे तो अकोल्याचे अमोल मिटकरी. तर अमोल मिटकरींनी जेव्हा पोस्ट टाकली नरेश अरोरांच्या अनुषंगानं जरा उलट सुलट टीका करणारी, तेव्हा त्यांना खडसावलं पार्थ पवारांनी लगेच. तर नरेश अरोरा हे पार्थ पवारांचं फाइंड होतं. तर मला असं वाटतं की असे निर्णय आहे, त्यामुळे पार्थ पवारांची इच्छा असणार आहे की सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री करावं आणि उपमुख्यमंत्री केल्यानंतर मग त्या बाकीचे पण सगळे जे खाती आहेत त्या त्यांच्याकडे येतील आणि मग त्यांच्या सुनेत्रा पवार त्या पदावर जातील आणि बऱ्यापैकी काम पार्थ पवारच बघतील, अशी एक शक्यता मला दिसते आहे की पडद्याआडून बऱ्यापैकी स्ट्रॅटेजी, व्यूहरचना पार्थ पवार करतील, असा एक भाग आहे. दुसरं असं आहे की आता अर्थातच अजित पवारांच्या जागी विधानसभेची निवडणूक जेव्हा होईल बाय इलेक्शन, तर ते कोण लढवेल? सुनेत्रा पवार या जरी उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचं नाव पुढे येत असलं तरी सुद्धा विधानसभेसाठी मात्र मला असं वाटतं की जय पवार यांचं नाव पुढे येऊ शकतं. आणि जय पवारांची बऱ्यापैकी तयारी ही अजित पवारांनीच केलेली होती. म्हणजे मागचीच निवडणूक जी आहे विधानसभेची <coughs> तेव्हा जय पवार निवडणूक लढवतील असं खरं म्हणजे सुरू होतं, पण तेव्हा त्यांना अजित पवारांना मतदारसंघ बदलणं ऐनवेळी काही बरोबर वाटलं नसावं, त्यामुळे ते उभे राहिले स्वतः बारामतीमधूनच. <coughs> पण जय पवारांचं खाली काम बऱ्यापैकी सुरू आहे. त्यामुळे जय पवार हे विधानसभेचे उमेदवार असतील बारामतीमध्ये आणि अर्थातच सहानुभूतीची लाट असल्यामुळे जे जय पवारांना कोणी विरोध करणार नाही, त्यामुळे विरोधी उमेदवार काँग्रेसकडून भाजपकडून असं काही दिला जाणार नाही, त्यामुळे जय पवार सहजपणे निवडून येतील, ते आमदार पण होतील आणि त्यामुळे त्यांचं करिअर सुरू राहील. सुनेत्रा पवार या विधान परिषदेवर कदाचित जातील, कारण त्या राज्यसभेच्या खासदार आहेत, तर मला असं वाटतं त्या जातील विधान परिषदेवर आणि विधान परिषदेवर जाऊन मग आमदार होऊन मग त्या इकडे DCM होऊ शकतील, उपमुख्यमंत्री होऊ शकतील आणि बाकीची खाती पण त्यांच्याकडे येतील. पक्षाचं जे काही आता धुरा आहे पक्ष संघटनेकी, ते सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल ही मंडळी बघत आहेतच, पण त्यामध्ये काही फार मोठी आत्ता तातडीनं अशा प्रकारची व्यवस्था होऊ शकते, पण दीर्घकालीन हे फार अवघड आहे. त्याचं कारण असं आहे की अजित पवारांचा जो एक करिश्मा होता, जे वलय होतं, अजित पवार हे पोस्टर बॉय होते. म्हणजे उद्या जेव्हा 2029मध्ये तुम्ही मतं मागायला जाल तर कोणाच्या चेहऱ्यावर मतं मागाल हा मुद्दा आहे. शिवाय शिवाय राज्यकारभार करायचा आहे, मंत्रिपद चालवायचं आहे, पक्ष चालवायचा आहे, संघटना चालवायची आहे, अशा अनेक गोष्टी आहेत ना. आणि शिवाय महत्त्वाचे सहकारी संस्था, एक लक्षात घ्या, अजित पवारांच्या पक्षामध्ये किंवा शरद पवारांच्या सुद्धा पक्षामध्ये मला सहकारी संस्थांचं जाळं खूप मोठं आहे.
जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 1999मध्ये स्थापन झाला तर मी एक लेख लिहिला होता आणि मी असं म्हटलं होतं की हा पक्ष नाही आहे, ही आघाडी आहे. ही ठिकठिकाणच्या सहकार क्षेत्रामधल्या सरदारांची आघाडी आहे. हे एवढे मोठे सरदार आहेत सगळे, त्यांची आघाडी आहे. तर त्या सगळ्या सहकारी संस्था, हे सगळं राजकारण कळणं आणि एक लक्षात घ्या की समोर समोर आणि सोबत भाजप आहे, हे भाजप सोबत पण आहे आणि समोर पण आहे. त्यामुळे भाजपसारखा पक्ष की ज्यांना अनेक पक्षांना गिळंकृत करून टाकलं, आपण बघितलं की जे भाजपसोबत जे जे पक्ष आले, अकाली दल असेल, आसाम गणपरिषद असेल, शिवसेना असेल, बरोबरच्या सगळ्या मित्र पक्षांचं भाजपनं काय केलं हे आपल्याला माहिती आहे. भाजपसारखा सशक्त अशा प्रकारचा शत्रू आणि मित्रही, तर ते फार डिप्लोमॅटिकली सांभाळणं आणि डील करत राहणं. लक्षात घ्या, अजित पवार हे डील करत होते. अजित पवार हे करणं खूप आवश्यक असतं. तर तुम्हाला तो व्यवहार पण करता यावा लागतो, तो एक सगळा आवाका असावा लागतो, ते आकलन असावं लागतं. तर हे सगळं करण्यासाठी करण्याची क्षमता आता कोणामध्ये नाही आहे आणि त्यामुळे ते कसं करणार हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. पद काय, यांच्या जागी तो पदावर बसेल आणि ते होऊनच जाईल, ती काही फार मोठी अडचण नाही. पण पुढचं राजकारण सांभाळणं हे मात्र आव्हानात्मक असणार आहे.
सर, फडणवीस आणि अजित पवार यांची मैत्रीबाबत काल फडणवीस स्वतःही बोलले आणि एकंदरीत सगळ्या समाज माध्यमांवरही दिसतंय. या दोघांचं नातं ऍक्च्युली कसं होतं असं तुम्हाला?
नाही, हे बघ असं आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची मैत्री आहे असं ते म्हणतायत, दोघेही म्हणत होते, म्हणजे अजित पवारही म्हणायचे, देवेंद्र फडणवीसही म्हणतात. आणि शक्य आहे, मैत्री असणं शक्य आहे, प्रत्येकाचं व्यक्तिगत नातं आहे. कसं असतं माहिती आहे का की शेवटी आपण ज्या पक्षामध्ये असलो तरीसुद्धा अन्य पक्षांमध्ये मैत्री असणं आवश्यक असतं. त्यामध्ये एक भाग खरोखरच मैत्री असते, हा पण एक असतो. दुसरा भाग असा असतो की ती मैत्री तुम्हाला आवश्यक पण असते, अनेक राजकीय गोष्टी करण्यासाठी, डील करण्यासाठी, अनेक अनेक वेळा अनेक संदर्भ असतात, संबंध असतात. आणि अजित पवारांशी असणाऱ्या मैत्रीचाच फायदा देवेंद्र फडणवीसांनी करून घेतला होता. जेव्हा महाविकास आघाडी सरकार स्थापन होण्याची प्रक्रिया सुरू होती तेव्हा देवेंद्र फडणवीसांना सोबत घेऊन त्यांनी पहाटे शपथविधी जो काही केला, जर तेव्हा अजित पवार मागे फिरले नसते आणि आत्ता ज्याप्रमाणे अजित पवारांनी सांगितलं की नाही, मी निर्णय केला आहे, मी जाणार आहे, ते जर अजित पवारांनी तेव्हा केलं असतं तर कदाचित महाविकास आघाडीचा प्रयोग झाला नसता, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊ शकले नसते. पण या मैत्रीचा अशा प्रकारे पण उपयोग होत असतो. आणि त्यानंतर आत्ता खरं म्हणजे गरजच नव्हती, म्हणजे आता अजित पवारांची भाजपला कुठल्याही अर्थाने गरज नव्हती. भाजप आणि शिवसेना शिंदेंची हे दोन्ही पक्ष एकत्र असल्यामुळे त्यांना बहुमत होतं. तर बहुमत असताना सुद्धा त्यांनी अजित पवारांना पुन्हा सोबत घेतलं. आणि असं लक्षात आलं साधारणपणे आपल्या त्या कालावधीमध्ये की एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, तर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचे सूर काही फार आत्ता जोडलेले वाटत नव्हते किंवा वाटत नाहीत आत्ता आपण जर बघितलं तर. पण वेरॅज देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे सूर मात्र चांगले जोडलेले आहेत, चांगली केमिस्ट्री आहे.
आणि बऱ्यापैकी अजित पवारांना महत्त्व दिलं जात आहे असं एकूण दिसतं आहे. म्हणजे पुणे महानगरपालिका निवडणूक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणूक यात पण विरोधाची स्पेस त्यांनी मुद्दाम अजित पवारांना देऊन टाकले. तर ते भाजपचं राजकारण पण होतं, नुरा कुस्ती वाटावी अशी ती कुस्ती होती, पण अजित पवारांनी ते फार तब्येतीमध्ये ती कुस्ती लढवली. पण त्याच्यामध्ये असं होतं की मुळात जेव्हा जेव्हा अजित पवारांची गरज असेल तेव्हा तेव्हा अजित पवार आपल्याला उपयुक्त आहेत, हा त्यातला एक भाग आहे. आणि एवढा मोठा तगडा नेता, शेवटी असं आहे की अजित पवारांचा चेहरा हा मराठा नेतृत्व किंवा बाकीच्या अनेक गोष्टी ज्या आहेत तर त्या सगळ्यासाठी सहकार वगैरे, तर तो चेहरा उपयुक्त आहे. तुम्ही बघितलं असेल की अजित पवारांना पुण्याचं पालकमंत्री करणं हे पण तशी अवघड गोष्ट होती. म्हणजे कारण चंद्रकांत पाटील यांच्यासारखा नेता भाजपचा पुण्यामध्ये कोथरूडचा आमदार, पण तरीसुद्धा त्यांनी काय केलं की त्यांना पालकमंत्री केलं. पुण्यामध्ये जेव्हा गिरिजा ओक यांनी मुलाखत घेतली देवेंद्र फडणवीस यांची महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर, तर त्यांना विचारलं की दादा कोण, चंद्रकांत दादा की अजित दादा? तर तेव्हा ते असं म्हटलं की पक्षात चंद्रकांत दादा पण सरकारमध्ये अजित दादा. आता खरं म्हणजे सरकारमध्ये चंद्रकांत पाटील पण आहेत, पण तरीसुद्धा सरकारमध्ये अजितदादांचं महत्त्व हे चंद्रकांत पाटलांपेक्षा जास्त आहे हे त्यांनी नकळत सांगितलं. तर त्यांची केमिस्ट्री आणि एकूण छान असं सगळं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ती मैत्री त्यांची होतीच देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार. पण त्या मैत्रीमध्ये व्यावसायिक मैत्री असते, ती कारणांमुळे असणारी मैत्री असते, ती काही वर्गमित्र नव्हेत, तर ते काही एका गावातले एका शाळेतले नव्हेत किंवा त्या अर्थानं. पण एक मी म्हटलं ना की समान हितसंबंध असतात, समान गरजा असतात, समान आवश्यकता असतात, म्हणून परस्पर पूरक अशी ही मैत्री असू शकते. आणि आत्तापर्यंत अनेक वेळा असे प्रसंग आहेत की या दोघांनी एकमेकांना मदत केली आणि कुठले अगदी अन्य पक्षात राहून सुद्धा किंवा किंवा सोबत जाऊन सुद्धा जे असेल ते तर मदत केली, तर ही मैत्री आहे असं या मैत्रीचं नातं या प्रकारचं आहे असं मला वाटतं.